माती परीक्षण करताना रासायनिक गुणधर्माचा प्रामुख्याने विचार केला जातो. यात सामू, सेंद्रिय कर्ब, जमिनीची क्षारता, उपलब्ध नत्र, स्फुरद व पालाश या घटकांची प्रामुख्याने चाचणी करून अहवाल तयार केला जातो. या अहवालाच्या आधारे शिफारसी दिल्या जातात. या घटकांपैकी सामू हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. चला तर पाहूया जमिनीचा सामू म्हणजे काय असतो. सामू म्हणजे जमिनीची आम्लता व विमलता दर्शविणारा निर्देशांक होय. जमिनीची सुपीकता पातळी आणि जमिनीची पीक उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी सामू म्हणजे pH चे महत्त्वाचे कार्य आहे. जमिनीमध्ये आढळणारे खनिज, सेंद्रिय पदार्थ, सूक्ष्मजीव, जमिनीत घेतलेली पिके, मशागत करण्याची पद्धत, सिंचनासाठी वापरण्यात येणारे पाणी इत्यादी, तसेच जमिनीतील अन्नद्रव्याची उपलब्धता ही जमिनीच्या सामूवर अवलंबून असते. ज्या जमिनीचा सामू हा 6.5 ते 7.5 इतका असतो, अशा जमिनीमध्ये अन्नद्रव्यांची उपलब्धता ही सर्वाधिक असते. या प्रकारच्या जमिनीमध्ये पीक चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य घेते व पिकाची वाढ चांगली होते. जसा जसा सामू वाढेल अथवा कमी होईल तसे अन्नद्रव्यांची उपलब्धता ही कमी जास्त होत राहते व जमिनीतील उपयुक्त जीवाणूंच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होत असतो. जास्त आम्ल जमिनीमध्ये आम्लपणामुळे तसेच व जास्त विम्ल जमिनीत विम्लपणामुळे पिकांच्या उत्पादनावर फार मोठा परिणाम होतो व उत्पादनामध्ये घट येऊ शकते. जमिनीचा सामू पिकासाठी कसा असावा हे पाहूया. जमिनीचा सामू उदासीन म्हणजेच न्यूट्रल असणे पीक उत्पादनासाठी केव्हाही चांगले असते. विम्ल जमिनीत सामू 7.5% पेक्षा जास्त असल्यास त्यासाठी जिप्सम व गंधक यांचा वापर करावा लागतो. तसेच आम्ल जमिनीमधील सामू 6.5% पेक्षा कमी असतो, तो वाढवण्यासाठी चुनखडी किंवा डोलोमाइट यांचा वापर करावा लागतो. पिकांच्या उत्पादनासाठी सामूचे महत्त्व. सामू हा 6.5 ते 7.5% असणाऱ्या जमिनी सुपीक असून पिकांना चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य उपलब्ध होत असतात. मात्र सामू 6.5%च्या खाली किंवा 7.5%च्या वर असेल तर अशा जमिनीमध्ये चांगले पीक घेणे अवघड जाते. या जमिनी नापीक नसल्या तरी फार सुपीक सुद्धा नसतात. मात्र जमीन सुधारणा पदार्थांचा वापर करून जमिनीचा सामू नियंत्रित करता येतो. चला तर पाहूया पिकावर सामूचा काय काय परिणाम होतो. जमिनीचा सामू कमी झाल्यास जमीन जास्त आम्ल असते. अशा वेळी जमिनीतून पिकांना कॅल्शियम, स्फुरद व गंधक उपलब्धता कमी राहते. तसेच लोह, मॅग्नेशियम, तांबे व जस्त यांचे प्रमाण गरजेपेक्षा जास्त होते. अतिरिक्त लोह, मॅग्नेशियम व ॲल्युमिनियम यांचा पिकावर अनिष्ट परिणाम होतो. जी जमीन आम्लता दर्शविते अशा जमिनीस चुनखडीची मात्रा देऊन आम्लता कमी करता येते. तसेच सामू जास्त असल्यास जमीन पीक लागवडीस अयोग्य ठरते. अशा जमिनीमध्ये लोह, जस्त, तांबे, मॅग्नीज यांची उपलब्धता कमी होते. तसेच बोरांचे प्रमाण वाढते व ते पिकास हानिकारक ठरू शकते. अशा जमिनीचा सामू कमी करण्यासाठी जिप्सम, सेंद्रिय खत व गंधक यांचा वापर करून जमिनीची सुधारणा होऊ शकते. त्यामुळे अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते. यासाठी शेतकऱ्यांनी माती परीक्षणाद्वारे आपल्या जमिनीचा सामू किती आहे हे जाणून घेणे आणि योग्य प्रकारे नियंत्रणात ठेवण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. धन्यवाद.